सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते माझ्या एका गुरुवर्यांबद्दल. आजच्या विषयाचं नाव आहे आचार्य देवो भव. मंडळी, आपल्या जीवनामध्ये काही व्यक्ती किंवा काही प्रसंग असे येतात की जे आपल्या जीवनाला एक वेगळी कलाटणी देऊन जातात. असे प्रसंग माणूस शक्यतो विसरत नाही. जसं थेंबा थेंबांनी सागर बनतो, क्षणाक्षणाने आयुष्य बनतं, तसेच जीवनात घडलेले असे वेगवेगळे प्रसंग आपल्याला समृद्ध करत जातात. अनुभवाची समृद्ध शिदोरी माणसाला जीवनामध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करत असते. साधारण 35 एक वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. मी तेव्हा नुकताच B.Ed होऊन नोकरीसाठी बाहेर पडलो होतो. 3-4 ठिकाणी मुलाखती दिल्या होत्या. नंतर मी ज्या शाळेत शिकलो होतो त्या शाळेतच माझी नियुक्ती झाल्याचं पत्र मला मिळालं आणि माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. ज्या शाळेनं मला घडवलं त्या शाळेतच शिक्षक म्हणून काम करणं हे माझं स्वप्न होतं आणि ते योगायोगानं साकार झालं होतं. माझी शाळा गावातली सर्वात जुनी आणि जिल्ह्यातल्या नामवंत शाळांपैकी एक होती. शाळेत शिक्षक म्हणून रुजू होण्यापूर्वी माझ्या वडिलांनी आमच्या शाळेचे पूर्वीचे जे मुख्याध्यापक होते त्यांच्याकडे जाऊन मला त्यांचा आशीर्वाद घेऊन यायला सांगितलं होतं. वडिलांच्या या आज्ञेनुसार मी त्यांच्याकडे गेलो. माझ्या त्या गुरुवर्यांचं नाव होतं प्रभा देशपांडे. सगळे लोक त्यांना PBD या टोपण नावानं ओळखायचे. त्यांचे सहकारी आदरानं त्यांना दादा म्हणायचे. मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांचं वय सुमारे 65 किंवा त्यापेक्षा अधिक असावं. ते थोडे थकले होते, पण बोलण्यात तोच पूर्वीचा रुबाब, तीच जरब कायम होती.
आणि मग माझं मन भूतकाळात गेलं. मी विद्यार्थी असतानाचा काळ मला आठवायला लागला. त्यावेळी सर मुख्याध्यापक होते आणि त्यांचा प्रचंड आदरयुक्त दरारा आणि नावलौकिक सगळीकडे होता. ते नुसते समोर उभे राहिले तरी मुलांना त्यांच्या समोर जायची हिंमत व्हायची नाही. त्यांना पाहिल्याबरोबर सगळे आपापल्या वर्गामध्ये पळायचे. त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांसमोर केलेली भाषणं आजही मला आठवतात. ते म्हणायचे, तुम्ही माझ्या शाळेत फक्त इतिहास, भूगोल, मराठी यासारखे विषय शिकण्यासाठी येत नाहीत, तर ही शाळा तुम्हाला संस्कार देते. तुम्ही कुठेही बाहेर गेलात तरी या शाळेचे विद्यार्थी म्हणून वेगळे उठून दिसला पाहिजेत. उत्तम माणूस आणि उत्तम नागरिक झाला पाहिजेत. हे त्यांचे शब्द आजही माझ्या कानात घुमतात. कोणाची पण त्यांच्यासमोर ब्र काढण्याची प्राज्ञा नसे. शिक्षक मंडळीसुद्धा त्यांनी बोलावलं की भीतभीतच त्यांच्या केबिनमध्ये जायची. आपलं काही चुकलं तर नाही ना, अशी भीती त्यांना वाटायची. पण हेच कर्तव्य कठोर सर शाळा संपली की शिक्षकांचे मित्र बनायचे. अगदी शाळेतल्या सेवकाची सुद्धा आपुलकीनं चौकशी करायचे. त्याला काही अडचण असली तर प्रसंगी आपल्या खिशातून पैसे काढून त्याला द्यायचे. असे हे सर वरून फणसासारखे पण आतमध्ये गोड गरे असलेले. सर उत्तम प्रशासक तर होतेच, पण एक उत्तम शिक्षकही होते. कोणताही विषय ते लीलया शिकवायचे. विषय सोपा करून सांगण्याची एक विलक्षण हातोटी त्यांच्याकडं होती. त्यांच्या तासाला बसणं आणि शिकणं म्हणजे खरोखर एक पर्वणी असायची. विशेष म्हणजे इतर शिक्षकांनी जे अनेक वेळा शिकवून समजायचं नाही, ते सरांनी फक्त एकदा शिकवलं की कायमचं लक्षात राहायचं. सरांचं व्यक्तिमत्वसुद्धा छाप पाडणारं होतं. उंच आणि सडपातळ शरीरयष्टी, कायम इन केलेला शर्ट, करारी चेहरा आणि भेदक नजर असलेले सर उत्तम खेळाडूसुद्धा होते, उत्तम वक्ते होते. इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयातले तज्ज्ञ होते.
मी त्यांच्या घरी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो तेव्हा त्यांचा तो आदरयुक्त दरारा अजूनही माझ्या मनात कायम होता. त्यामुळं थोडंसं भीत भीतच मी त्यांच्या घरात प्रवेश केला. पण सरांनी हसतमुखानं माझं स्वागत केलं आणि माझ्या येण्याचं कारण विचारलं. मी त्यांना आपल्या शाळेत मला शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाल्याचं सांगितलं. आपल्याच एका चांगल्या विद्यार्थ्याला शाळेत शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाल्याचं ऐकून त्यांना अतिशय आनंद झाला. त्यावेळी सरांनी मला जे मार्गदर्शन केलं ते मला फार मोलाचं वाटलं. त्यांनी मला त्यावेळी फक्त 3 गोष्टी सांगितल्या. ते म्हणाले, हे पहा, मी जरी कोणताही विषय सहज शिकवू शकत असलो तरी मी कधीही तयारी केल्याशिवाय वर्गात पाऊल ठेवलं नाही. जे शिकवायचं त्याचा आधी घरी अभ्यास करून मगच वर्गात जायचो. त्यामुळं मला कधीही आज काय आणि कसं शिकवायचं असा प्रश्न पडला नाही. दुसरं म्हणजे मी माझ्या पेशाशी कधीही प्रतारणा केली नाही आणि शेवटपर्यंत त्याच्याशी प्रामाणिक राहिलो, एकनिष्ठ राहिलो. आणि तिसरं म्हणजे वरिष्ठांच्या आज्ञेचं पालन केलं आणि त्यांनी सांगितलेल्या कोणत्याही कामाला नाही म्हटलं नाही. त्यामुळं शिक्षक म्हणून मी तयार झालो. मी सरांना म्हटलं, सर, तुम्ही आज जे मार्गदर्शन केलं ते मी कायम लक्षात ठेवीन आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करीन. सरांच्या पायाला हात लावून मी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि निघालो. सरांचे ते शब्द मी कायम लक्षात ठेवले आणि मग मला शिक्षक म्हणून कधी मागं वळून पाहण्याची गरज पडली नाही. त्यांच्या या उपदेशानं माझ्या शिक्षकी जीवनाला उत्तम कलाटणी दिली. पुढे मला एक शिक्षक म्हणून जो काही गौरव प्राप्त झाला, मानसन्मान मिळाले, त्याचं श्रेय सरांनी केलेल्या त्यांच्या या मार्गदर्शनाला जातं असं मला वाटतं. अगदी सेवानिवृत्त होईपर्यंत मी त्यांचा सल्ला अंमलात आणला. कधीही तयारी न करता वर्गावर गेलो नाही. तसंच माझ्या कामाशी, वरिष्ठांशी प्रामाणिक राहिलो.
अर्थात शिक्षक म्हणून काम करत असताना कधीकधी निराश करणारे प्रसंगसुद्धा आले. कधी आपल्या कामाची योग्य दखल घेतली जात नाही असंही वाटलं, पण नेटानं आणि निश्चयानं काम करीत राहिलो, कारण माझी बांधिलकी शाळेशी होती, माझ्या विद्यार्थ्यांशी होती. अनेक प्रशिक्षणांमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलं आणि त्यासाठी आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कारही मिळाला. असो, या ठिकाणी थोडा आत्मस्तुतीचा दोष मी पत्करला, परंतु केवळ मला माझ्या गुरूंच्या मार्गदर्शनाचा लाभ कसा झाला आणि त्यानुसार मी कसा घडत गेलो हे सांगणं हा प्रमुख उद्देश होता. याचा झालाच तर थोडाफार फायदा माझा आज काम करणाऱ्या नवीन शिक्षक बंधू भगिनींना व्हावा हाही एक उद्देश त्यामागे आहे. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार. रडता पडता कोठे अडता, रडता पडता कोठे अडता, तोच नेतसे पार, नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार. गुरु परमेश्वर गुरु माऊली, सदा कृपेची दे सावली, भक्तांसाठी गुरु होनी, भक्तांसाठी गुरु होनी, देव घे अवतार, नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार.
स्मरण करावे, नाम वदावे, वंदन पूजन करिता भावे, प्रसन्न होते गुरु माऊली, प्रसन्न होते गुरु माऊली, सुख दे अपरंपार, नाही दुजा आधार गुरुविण, नाही दुजा आधार.
शरण तुम्हाला आम्ही प्रभुवर, जगा दिसू द्या तुमचे अंतर. या मायेतून सत्यरूप तव होऊ द्या साकार.